पुणे शहरातील मुळामुठा नदीपात्रामध्ये खराडी येथे एका महिलेचा मृतदेह आढळून आला होता. मुंडके नव्हते, हातपाय नव्हते, फक्त शरीराचा काही भाग होता आणि या भागावरूनच हा महिलेचा मृतदेह आहे आणि तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे असा पोलिसांचा कयास होता आणि पोलीस तपासामध्ये ते निष्पन्न झालेले होते. यानंतर वेगाने तपास सुरू झाला. ही घटना साधारणतः 26 ऑगस्ट रोजी उघडकीस आलेली होती. पोलिसांचा तपास चालू असतानाच मिसिंग महिला आणि मुलींचाही तपास सुरू करण्यात आला आणि हाच तपास सुरू असताना एक भयानक आणि धक्कादायक अशी बाब उघडकीस आली. शिवाजीनगर येथील पाटील इस्टेटमध्ये राहणारी एक सकीना खान म्हणून जी मुलगी होती ती गेल्या 8 ते 10 दिवसांपासून बेपत्ता होती. तिच्या शेजारी राहणाऱ्यांनीच याबाबत तक्रार दाखल केलेली होती. मात्र तिच्याबाबत तिच्या भावाने किंवा तिच्या वहिनीनी याबाबत कोणताही पाठपुरावा केलेला नव्हता. त्यामुळे शेजाऱ्यांना त्यांच्यावर संशय बळावलेला होता. सकीना खान ही एक साधारणतः एक 40 ते 45 वयोगटातील ही महिला होती आणि तिची आई नव्हती, त्याच्यामुळे ती 10 बाय 10च्या एका खोलीमध्ये राहत होती. ती खोली तिच्या नावावर होती आणि धुनी भांडी करून किंवा मुलांचं सांभाळ करून ती आपलं रोजचे गुजराण करत होती. मात्र ती 10 बाय 10ची जी खोली होती त्या खोलीवर तिच्या भावाचा डोळा होता, तिच्या वहिनीचा डोळा होता. तिच्या भावाचं नाव अशफाक खान असं सांगितलं जात आहे, तर तिच्या वहिनीचं नाव हमीदा खान असं सांगितलं जात आहे. या अशफाक खान आणि हमीदा खान यांनी तिची 10 बाय 10ची खोली सकीनाने त्या अशफाक खानच्या नावावर करावी म्हणून तिचा अतोनात छळ सुरू केलेला होता. ही गोष्ट सकीना अनेक वेळा तिच्या शेजाऱ्यांना सांगत असायची की कधी हे मला मारतात, कधी हे माझा गळा दाबतात, कधी अंगावर माझ्या तेल ओततात, असा विविध पद्धतीने मग छळ करतात आणि ती जी 10 बाय 10ची खोली आहे ती मी त्यांच्या नावावर करावी असे ते सांगत असतात. हे सर्व होत असताना अचानक एका रात्री सकीना खान ही गायब झाली. गेले 8 दिवसापासून सकीना दिसत नसल्यामुळे शेजारी पाजाऱ्यांमध्ये याची चर्चा सुरू झाली. सकीनाचं नेमकं काय झालं, ती घर सोडून कुठे जात नव्हती, मग अचानक असं काय झालं की ती घर सोडून कुठेतरी निघून गेली आणि गेले 8 दिवस झालं ती पुन्हा घरी आलेलीच नाही. यातूनच मग शेजाऱ्यांचा संशय बळावला. त्यांनी याची खबर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दिली, पोलिसांना दिली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि जे व्हायला नको होतं तेच झालं आणि तेच उघडकीस आलं. खराडी येथील मुळा मुठा नदी पात्रात जो मृतदेह आढळला होता तो सकीनाचाच होता. तिचं फक्त धड राहिलेलं होतं, तिचं मुंडकं नव्हतं आणि हातपाय सुद्धा नव्हते. पोलिसांच्या ही बाब निदर्शनास येतात. त्यांनी अगोदर अशफाक खान आणि हमीदा खान यांना पकडलं, अटक केली आणि त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनीच हा खून केल्याचे कबूल केले. एका रात्री साधारणतः 26 ऑगस्टच्या अगोदरच्या रात्री खूप पाऊस होत होता आणि हे पती पत्नी त्या सकीनाच्या घरी त्या दिवशी पोहोचले. त्यांनी अगोदर सकीनाचा गळा दाबून खून केला, नंतर तिचे मुंडके छाटले, हातपाय तोडले, ते एका पिशवीमध्ये भरले आणि ते आणून मुळामुठा नदीपात्रामध्ये टाकले. या 10 बाय 10च्या खोलीमुळे सकीनाला आपला जीव गमवावा लागला. त्या निर्दयी भावाने आणि त्याच्या पत्नीने सकीनाचा खून केला, नंतर तिचे तुकडे केले आणि ते नदीपात्रामध्ये फेकून दिले. ही घटना उघडकीस येताच सर्वांच्याच अंगावर शहारे आले आणि तिच्या परिसरामध्ये राहणारे आणि तिच्या शेजारी राहणाऱ्यांचे डोळे पाणावले. कारण सकीना ही प्रेमळ स्वभावाची होती, शांत स्वभावाची होती. ते दुसऱ्यांच्या मुलांना जीव लावायची, घरामध्ये प्रत्येकाच्या दोन्ही भांडी करायची आणि जे तिला काही खायला प्यायला देतील त्याचं ती सुख समाधान मानायची. एक 10 बाय 10ची फक्त तिची खोली होती, तिच्यात ती राहायची. मात्र ती खोली सुद्धा तिच्या भावाच्या डोळ्यात खुपत होती आणि त्यातूनच त्याने आणि त्याच्या पत्नीने या सकीनाचा गळा दाबून खून केला, नंतर तिचे तुकडे केले आणि नंतर ते नदीपात्रामध्ये फेकून दिले. त्यामुळे त्याच्या निर्दयी भाऊ अशफाक खान आणि त्याची निर्दयी भाभी, जिला आपण वहिनी सुद्धा म्हणतो, ती हमीदा खान यांना फाशीची शिक्षा व्हावी किंवा कमीत कमी आजीवन कारावास व्हावा अशी मागणी आता सकीनाचे शेजारी करत आहे. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.